नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं सिविक मिररच्या या स्टुडिओमध्ये. मित्रांनो, स्वारगेट ST स्टँडच्या आवारामध्ये एका 26 वर्षाच्या तरुणीवर बलात्कार झाला आणि ते प्रकरण सध्या राज्यातच नव्हे तर देशामध्ये गाजतंय. आता ह्या प्रकरणातला जो आरोपी आहे दत्तात्रय गाडे, त्याने एक दावा केलाय आणि हा दावा अत्यंत खळबळजनक आहे. स्वतःची कातडी बचावण्यासाठी त्यांनी तो स्वतः तृतीयपंथी आणि बायसेक्शुअल असल्याचं म्हटलंय. पण हाच मुद्दा आता वादाचा ठरायला लागलाय, कारण काही तृतीयपंथी समुदायाने या मुद्द्यावर विरोध करायला सुरुवात केली. आज ह्याच विषयावर आपल्याशी बोलण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत पारलिंगी सामाजिक कार्यकर्त्या कादंबरी शेख. त्या आपल्याला या विषयावर तर बोलणारच आहेत, पण यासोबतच सध्या ग्राइंडर ॲप संदर्भात सुद्धा खूप वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे घडतायत, याविषयी सुद्धा आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तृतीयपंथीयांचं विश्व देखील आपण या मुलाखतीच्या माध्यमातून उलगडण्याचा प्रयत्न करणार आहोत. कादंबरीजी नमस्कार, स्वागत आहे आपलं. आता तुम्ही ह्या मुद्द्यावरती आक्षेप घेतलाय, तर तो नेमका आक्षेप काय आहे आणि तुम्ही पोलिसांकडे काय तक्रार दाखल केली?
आत्ता जे जसं तुम्ही सर सांगितलं की देशभरामध्ये हा एक खळबळजनकच विषय आहे आणि हा खूप सेन्सिटिव्ह विषय आहे की समाजामध्ये कुठलीही स्त्री आज समाजामध्ये सुरक्षित नाही आणि अशातच जे गाडेनी जे कृत्य केलेलं आहे त्याला न्याय मिळवण्यासाठी किंवा न्याय देण्यासाठी वेगवेगळ्या काय म्हणू शकतो आपण वकिलांमार्फत युक्तिवाद होत आहे किंवा पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावरती कुठले चार्ज लागलेले आहेत किंवा काय, ह्याच्याबद्दल खरं तर आम्हाला जास्त कल्पना नाही. जे काय आम्हाला प्रसार आणि प्रचार माध्यमातून समजतं त्याच्यावरतीच आम्ही खरं तर समजून आणि उमजून घेतो आहोत आणि आम्ही न्याय कधी मिळेल याची एक वाट आम्ही सुद्धा पाहत आहोत. पण अशातच एक खूप विचित्र असं काहीतरी मनाला न रुचणारं आणि काहीतरी टोचणारं असं विधान आम्हाला पाहायला मिळालं, ऐकायला मिळालं, जे आपल्याच काही प्रसार माध्यमातून आपल्या काही मित्र न्यूज चॅनल्सनी ते त्याच्यामध्ये असं टाकलं की गाडे हा एक तृतीयपंथी आहे आणि तृतीयपंथी आहे म्हणल्यानंतर मग संपूर्ण आमच्या समाजामध्ये त्याची एक चर्चा झाली, वादळच आलं की आता अशा गुन्हेगाराला सुद्धा तृतीयपंथी म्हटल्यानंतर तृतीयपंथी समाजाने काय करायचं? कारण का हा एक इतका विचित्र आणि वाईट प्रश्नचिन्ह आमच्यावरती आलाय की आमचं नाव घेऊन आजपर्यंत तर समाजामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आमची बदनामी केली जात होतीच. आणि तृतीयपंथी म्हणजे एक सामाजिक खेळणं आणि कायम त्यांना एक गालबोट लावणारच उपभोगाची वस्तू म्हणूनच वापर केला गेलेला आहे तृतीयपंथ्यांचा.
उपभोगाची वस्तू.
आणि आता अशा गुन्हेगारी क्षेत्रामध्ये सुद्धा तृतीयपंथांना सबुबीनं वापरलं जात आहे. त्यांचं नाव म्हणजे एक दुसरं नाव घेतलं जातंय काही तृतीयपंथी हे गुन्हेगार आहेत. म्हणजे तृतीयपंथी खरंच गुन्हेगार आहेत का? एका ठिकाणी आपण समाजामध्ये बघतो की समाजामध्ये तृतीयपंथ्यांना कामं मिळावी, त्यांना एकता मिळावी, समानता मिळावी, याच्यासाठी आपण सामाजिक चळवळ चालू आहे.
बरोबर, त्याच्यासाठी सामाजिक काम सुरू आहे.
आम्ही आमच्या संस्थांमार्फत आम्ही आमच्या पर्सनल लेवलला सुद्धा कामं करत आहोत, कामं देण्याची काम करत आहोत, शिक्षण देण्याची कामं करत आहोत. पण अशा वेळेस जेव्हा अशा प्रकारचे ॲलिगेशन्स संपूर्ण समाजावरती येतात तेव्हा एक भीतीचं वातावरण आमच्या समाजामध्ये निर्माण झालेलं आहे. धोका देणारं वातावरण आहे की गाडेसारखा बलात्कारी जर तृतीयपंथी म्हणून जर तो समाजामध्ये वावरत असेल तर आमच्या इतर समाज बांधवांना असा बलात्काराच्याच नजरेने बघणार की काय?
बरोबर आहे की जर गाडे स्वतःला तृतीयपंथी म्हणवत असेल तर इतर तृतीयपंथीयांकडे बघण्याचा दृष्टिकोन समाजाचा बदलू शकतो असं तुमचं म्हणणं आहे. पण आता नेमकं तुम्ही पोलिसांकडे तक्रार काय केली या संदर्भात? तुम्ही आता पोलीस स्टेशनला जाऊन आले.
स्वारगेट पोलीस चौकीमधनं जेव्हा आज आम्ही तिथे जाऊन तिथे तक्रार केली, कारण ती न्यूज काल 2 मार्चला आली आणि 3 मार्चला आज आम्ही लगेच त्याचा पाठपुरावा करण्यासाठी स्वारगेट पोलीस चौकीमध्ये गेलो होतो आणि तिथे आम्ही तिथे विस्तृत अर्ज दिला की तृतीयपंथी यांचं नाव घोषणा जाहीर करण्याच्या आधी तो व्यक्ती, संलग्न व्यक्ती तृतीयपंथी आहे की नाही याची ओळख पटली आहे की नाही याच्यासाठी म्हणून आम्ही आज विचारणा केली. कारण तृतीयपंथी म्हटल्यानंतर तृतीयपंथ्यांना आज शासनाने, प्रशासनाने त्यांचा आधार कार्ड, ओळखपत्र, प्रमाणपत्र असं बरंच काही गोष्टी दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर तृतीयपंथी हा इझिली आयडेंटिफाय होतो. अनेक वेगवेगळ्या गोष्टी याच्यामध्ये ऐकायला मिळत आहेत की तो जो गाडे आहे त्याचं लग्न झालेलं आहे, त्याला मूलबाळ आहे आणि तो त्याला अशाच सवयी आहेत की तो इतर मुलींना किंवा आयडेंटिफाय करून तो त्यांच्यावरती अत्याचार करत आहे. मग अशातच तो तृतीयपंथी सुद्धा आहे अशी सुद्धा एक जेव्हा न्यूज आली तेव्हा मग आम्ही त्याची विचारणा करायला गेलो होतो की कायम तृतीयपंथी समाजाला जेव्हा आपण नावं ठेवतो आणि जेव्हा म्हणतो की हिजडा ही सबुबीनं दिली जाते शिवी, आजकाल तुम्ही सोशल मीडियावरती पण बघाल की हिरवण्यासाठी तो शब्द वापरला जातो.
बरोबर, कोणाला तरी हिनवण्यासाठी तो शब्द वापरला जातो.
आणि आता या की सिच्युएशन मध्ये जेव्हा देशभरामध्ये संतप्त वातावरण आहे तेव्हा परत एकदा तृतीयपंथी समाजाचं नाव अशा प्रकारे आल्यानंतर आम्हाला ॲज अ तृतीयपंथी म्हणून तो त्रास झाला आणि आम्ही ते विचारणा करायला गेलो की त्या माणसाचं कसं होतं की लिंगभाव आणि लिंग वर्णन या सगळ्यांचा अभ्यास पोलिसांनी केलेला आहे का मुळात, हा प्रश्न आम्हाला पडला होता. प्रसार आणि प्रसार माध्यमांनी त्यांचा अभ्यास केलेला आहे का, हाही प्रश्न आम्हाला पडला होता. कारण फक्त युक्तिवाद करायचा आणि कुठेतरी एखाद्या समाजाचं, उपेक्षित समाजाचं नाव घ्यायचं तर ते संवेदनशील समाजामध्ये त्याचे काय पडसाद उमटतील याचा विचार न करता केलेलं हे विधान आम्हाला मान्य नाही.
याचा विचार
म्हणून आज आम्ही त्याच्या निषेधार्थ आज आम्ही अर्ज नेऊन दिलेला आहे त्यांना.
एकीकडं त्या <clears throat> मुलीच्या सगळ्या त्या विषयावरून त्या दोघांचे संबंध संमतीनं झाले, त्यात पैशांचा व्यवहार झाला वगैरे अशा प्रकारच्या गोष्टी उठवण्याचा प्रयत्न होतोय. खरं म्हणजे हे त्या मुलीचं मनोबल खचवणारं सगळं आहे आणि त्यातच आता त्या आरोपीला वाचवण्यासाठी ही एक दुसरी गोष्ट समोर आणली जाते की तो तृतीयपंथी आहे. तुमचं म्हणणं आहे की तो तृतीयपंथी असण्याची शक्यता नाही आहे, कारण त्याला मूल आहे, त्याचं लग्न झालेलं आहे, समाजामध्ये प्रतिष्ठित म्हणून तो गावात वावरतोय. तर तृतीयपंथी असण्याची लक्षणं किंवा तृतीयपंथी एखादी व्यक्ती आहे तर ह्याच्या काही तुमच्या क्रायटेरिया असतील, तुमचे काही निकष असतील, तुम्ही त्या समाजामध्ये काम करता, तुम्ही स्वतः त्या समाजाचे रिप्रेझेंटेटिव्ह आहात, तर त्याविषयी जरा आम्हाला थोडं सांगा की कशा पद्धतीनं आयडेंटिफाय होऊ शकतो तृतीयपंथी.
तृतीयपंथी समाज हा अक्षरशः म्हणजे डोळ्यांनी दिसणारा आणि आपल्या चेतनेने आपल्याला ओळखता येणारा असा तो समाज आहे. म्हणजे तुम्ही पाहिल्यानंतरच तुम्हाला जाणवतं की याचा लिंगभाव, याचा लिंगवर्णन किंवा ह्याची लिंगाची जी आपल्याला व्याख्या आपण म्हणतो त्याच्यामध्ये तो बसणारा नक्कीच नाहीये किंवा आहे. जेव्हा मी साडी घालून जेव्हा रस्त्यावरती फिरते तेव्हा मी स्वतःला बाई म्हणून स्वीकारलेलं आहे आणि बाई म्हणून रस्त्यावरती फिरते. पण कुठेतरी माझं दिसणं, असणं, माझं अस्तित्व जेव्हा लोकांना खुपतं तेव्हा ते मला एका वेगळ्या कॅटेगरीमध्ये टाकलं जातं, म्हणजे मग ते तृतीयपंथी म्हणून असं म्हणलं जातं. खरं तर हा वाद फार पहिल्यापासूनच आहे की पहिलं, दुसरं, तिसरं असं कोणी ठरवलं, का ठरवलं. पण जेव्हा आपण तृतीयपंथींचं म्हणतो तेव्हा देवानी दिलेलं जे शरीर आहे आम्हाला, जन्माने जे आम्हाला आमचं शरीर मिळालंय, आमच्या शरीरामधली जी आमची भावना आहे, जो आमचा भाव आहे, तो भाव आमच्या आमच्या शरीराला अनुसरून नाहीये. पुरुषी देहाला जर स्त्री भावना आलेली असेल तर मला माझे स्त्री म्हणून जगण्याचा अधिकार हे संविधानाने पण दिलेले आहेत आणि आजकाल कायद्याने, प्रशासनाने त्यासाठी मला त्याचं एक प्रमाणपत्र, ओळखपत्र स्वरूपात पण माझी आयडेंटिटी डिक्लेरेशन दिलेलं आहे. मग असं असताना तृतीयपंथीचा एक प्रवास आहे, तृतीयपंथी याचा एक समूह आहे, ही एक कम्युनिटी आहे, याच्यामध्ये परंपरा आहे, संस्कृती आहे. अशा ह्याच्यामध्ये कुठेच हा व्यक्ती तसं पाहिलं तर बसत नाही. आणि दुसरीकडे गाडेसारख्या व्यक्तीने स्वतःला तृतीयपंथी आहे असं म्हणणं म्हणजे तृतीयपंथी समाजाला चपराकच मारण्यासारखं आहे खरं तर. कारण इतक्या वर्षांचा आमचा हा प्रवास तृतीयपंथ्यांचा लढा आहे, स्वतःला अस्तित्व सिद्ध करण्याची एक ताकद आहे आणि त्याच्यानंतर खूप साऱ्या प्रोसेसमधनं जावं लागतं आणि मग तो समाजापुढे आम्ही तृतीयपंथी म्हणून सक्षमपणे उभं राहतो.
प्रवास आहे, सोबत लढा आहे, संघर्ष आहे.
समाजामध्ये दोन प्रकारचे मतप्रवाह असतात. एक तृतीयपंथीयांना आदराचं स्थान देतात, त्यांना नमस्कार करतात, त्यांचे आशीर्वाद घेतात. वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमांमध्ये आपण बघतो की त्यांना सन्मानानं बोलवलं जातं, साडीचोळी केली जाते. आणि दुसरा एक समाजसमूह किंवा घटक असा असतो की त्यांच्याकडे उपभोगाचं साधन म्हणून बघतो किंवा त्यांना हिणवलं जातं. तर अशा याच्यामध्ये आता तुम्ही म्हणालात की काही त्यांना ओळखपत्र देणं, त्यांची स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी शासकीय स्तरावर काही काम होत आहेत, तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बरंचसं काम केलेलं आहे. अनेक तृतीयपंथीयांना तुम्ही ओळखपत्र म्हणा किंवा कागदपत्र जी काही आवश्यक असतात शासकीय, ती मिळवून देण्यासाठी प्रयत्न केलाय, तर त्याच्याबद्दल जरा थोडं सांगा.
तृतीयपंथी जेव्हा स्वतः स्वतःला सिद्ध करतो, मान्य करतो, तेव्हा त्याला बऱ्याचदा घरामध्ये मान्यता मिळत नाही. समाज हा घरापासूनच सुरू होतो. मग त्याच्यानंतर त्याला घराच्या बाहेर फेकलं जातं किंवा त्याला बाहेर पडावं लागतं किंवा घर सोडावं लागतं. सिच्युएशन्स वेगवेगळे असू शकतात, पण तो बाहेर आल्यानंतर तो त्याच्या समूहाला मिळतो आणि मग तो हिजडा कल्चर असू देत किंवा मग एक वैयक्तिकरित्या तो आजकाल ट्रान्समेन किंवा ट्रान्स वुमन ही जी स्वायत्त संयुक्त जी ओळख निर्माण झालेली आहे, तर त्या पद्धतीने त्यांना वावरायचं असेल तर ते वावरू शकतात. आणि ते वावरताना त्यांना हे जे शासनाने आजकाल तृतीयपंथी आधार ओळखपत्र प्रमाणपत्र जे दिलेलं आहे याच्या वरती आम्ही काम करत आहोत आणि ते आयडेंटिफाय करून मग आम्ही त्यांना ह्याच्यामध्ये असं आहे की तुम्ही तृतीयपंथी आहात हे तुम्ही तुमचं स्वतःचं स्वयंघोषणा केल्यानंतर तुम्हाला ते प्रमाणपत्र सरकार देणार आहे. याच्यामध्ये सुद्धा अनेक निकष आहेत, याच्यामध्ये सुद्धा अनेक कागदोपत्री आपल्याला सबमिशन करावं लागतं, तुमचा राहण्याचा ॲड्रेस द्यावा लागतो, पुरावा द्यावा लागतो, तुमचा आधार कार्ड द्यावा लागतं, खूप साऱ्या प्रक्रिया आहेत.
प्रक्रिया आहे म्हणजे कोणीतरी गेला आणि पटकन म्हटला की तृतीयपंथी मला कागदपत्र द्या, असं होत नाही.
नाही नाही, असं तर तुम्हाला मिळणं शक्य नाही. कारण का, त्याच्यामध्ये तुमची म्हणजे मानसिकता पण पाहिल्या जाते, तुमची फिजिकल ॲबिलिटी सुद्धा चेक केल्या जाते, मेडिकल टेस्ट करून, त्याच्यानंतर तुमची सायकोलॉजिकल टेस्ट करून त्याचे सुद्धा काही प्रमाणपत्र हे संलग्न दवाखान्यांमध्ये सुद्धा जेव्हा मिळतात, डिक्लेअर होतात, तेव्हा तो तृतीयपंथी म्हणून समाजामध्ये एक स्वतःचं अस्तित्व निर्माण करतो. पण त्याला जेव्हा शासनाच्या आधार कार्डची किंवा ओळखपत्रांची जेव्हा जोड येते तेव्हा त्याला शासनाच्या बाकीच्या सगळ्या गोष्टी वापरायला ईज होऊन जातं. म्हणजे मग तो पासपोर्ट असू देत, शिधापत्रिका असू देत, त्याचं ओळखपत्र असू देत, त्याचं प्रमाणपत्र असू देत, सगळ्या गोष्टी तो वापरू शकतो.
गाडेच्या केसमध्ये पर्टिक्युलर जर आपण विचार केला तर गाडे त्याच्या कुटुंबासोबत राहतोय आणि आपल्या कम्युनिटीमध्ये पाहिलं तर तृतीयपंथीयांची लक्षणं जेव्हा मुलांमध्ये किंवा दिसायला लागतात तर त्यावेळेस परिवारापासून त्याला दूर केलं जातं आणि तो तर त्याच्या परिवारासोबत राहतोय. आणि दुसरी गोष्ट, कागदपत्रांच्या निकषावर जर आपण बोललो तर गाडेकडे अशा प्रकारची कुठली कागदपत्र असली जर तरी अजून तरी काही समोर आलेलं नाही. त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की हा आरोपीला वाचवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न आहे. आता तृतीयपंथीयांच्याच थोडंसं पुढे आपण जाऊन असं बघूया की आजपर्यंत अशी कुठलीही घटना उजेडात आलेली नाही की तृतीयपंथीयाने कुठल्या तरी महिलेवर बलात्कार केलाय, असं माझ्या तरी कधी आजपर्यंत पाहण्यात आलेलं नाही. पण ह्या अशा प्रकारच्या दाव्यांमुळे जे कष्ट करून जगणारे तृतीयपंथी आहेत, म्हणजे भिक्षा मागून जगणारे आहेत किंवा वेगवेगळी कामं करून जगणारी आहेत, तर त्यांच्याविषयीचा दृष्टिकोन बदलण्यात किंवा त्यांना काही प्रॉब्लेम्स याच्यामधून निर्माण होऊ शकतात, अडचणी?
मुळात बलात्कार करणं ही एक विकृती आहे, हा एक मानसिक आपण आजार, रोग म्हणू शकतो आणि याचे शिकारी आज तृतीयपंथांना सुद्धा वासनेच्या आहारी जावं लागतं. हर रोज तृतीयपंथांवरती कुठे ना कुठेतरी बलात्कार होतो. मग ह्याचा पाठपुरावा आणि मागोसा कोणीच घेत नाही. का घेत नाही हा पण एक मोठा प्रश्न आहे. पण अशा बलात्कारिक लोकांना तृतीयपंथींची नावाची जोड देऊन तृतीयपंथी समाजाला मात्र एक बदनाम करण्यासाठी किंवा त्यांना वाईट ठरवण्यासाठी मात्र हा समाज आपला फारच अग्रगण्य आहे असं दिसून आलं या ह्याच्यामध्ये. आणि किती असंवेदनशील बाब आहे ह्याच्यामध्ये की तृतीयपंथी कुठल्याही खरं तर व्यक्ती बलात्कार जेव्हा करतो तेव्हा त्याची मानसिकता, त्याची विकृती वेगळी असते त्या लेवलची. आणि जेव्हा संमतीने जेव्हा त्यांच्यामध्ये काही कुठले संबंध होतात तेव्हा ह्याच्यामध्ये आता ह्या गाड्याच्या केसमध्येच असे भरपूर वेगवेगळे मिथ्स ऐकायला मिळत आहेत की तिचं संमती होती, त्यांचे काही रिलेशन्स होते, त्यांचे पैशांची देवाणघेवाण होती आणि मग गाड्याचं पर्सनल निघालेलं आहे, त्या मुलीचं पर्सनल निघालं. ह्याच्यामध्ये तृतीयपंथ्यांचं काय? एक माणूस म्हणून, एक समाजातली घटक आणि एक रॅशनल सिटीजन म्हणून आम्हालाही त्या महिलेसाठी खरोखरच खूप वाईट वाटतंय आणि त्या सिच्युएशनला न्याय मिळावा याच्यासाठी आम्ही नक्कीच आमचा सुद्धा प्रयत्न राहील आणि आमचा सुद्धा समर्थन राहील. पण तृतीयपंथ्यांचा अशा प्रकारची बदनामी करून आमच्या समाजाला अजून ज्या ठिकाणी आमचा समाज उपेक्षित आहे त्या उपेक्षित समाजाला मारून मुटकून तुम्ही अजून वेशीच्या बाहेर जर ढकलण्याचा प्रयत्न करत असाल तर मी आणि माझ्यासारखे अनेक सामाजिक कार्यकर्ते, मीच नाही तर महाराष्ट्रातले सगळेच तमाम कार्यकर्ते जे आहेत ते याचा निषेध करत आहेत. आणि संतप्तजनक असं हे विधान जे आहे जे कायम तृतीयपंथ्यांना कुठे ना कुठेतरी एका कटघऱ्यामध्ये उभं केलं जातं आणि त्यांचा वापर केला जातो, हे बंद करावं आणि तृतीयपंथ्यांना आपल्यासारखंच एक माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आहे तो देऊ करावा असं मला वाटतं.
तुमच्या बोलण्यामध्ये आता तृतीयपंथीयांवरच्या बलात्काराचा विषय आला, तर अशा काही घटना तुम्हाला सांगता येतील का? आणि त्याचा तृतीयपंथीयांच्या पण मनावर होणारा जो परिणाम आहे, विपरीत परिणाम, हा एक भाग आहे. दुसरा भाग पोलीस यंत्रणा असेल किंवा अन्य शासकीय यंत्रणा असतील तर त्या कशा पद्धतीनं ह्या गुन्ह्यांकडे बघतात, तिथे तुम्हाला न्याय मिळतो का?
न्याय मिळतो का? खरं तर न्याय मिळत नाही. आणि तृतीयपंथी समाज आजही आपण बघतो की वेगवेगळ्या क्षेत्रातनं त्यांचा उदरनिर्वाह करत असतात. अनेकदा असं पाहिलं जातं की रस्त्याच्या कडेला, एखाद्या पुलाच्या खाली शरीर विक्री करताना, देह विक्री करताना आपण त्यांना पाहतो, बघतो, पण त्याच्या मागचा इतिहास, त्याच्या मागचं त्यांचं कारण आपण कधीच विचारात घेत नाही. त्या विकृतीला म्हणजे समाजातल्या पुरुषाच्या विकृतीला, त्या वासनेला क्षमवण्यासाठी उभी राहिलेली तिथे माझी भगिनी आज ती तिचं स्वतःचं सगळं जीव हातात मुठीत घेऊन तिथे उभी असते, पण समाजातले काही नराधम तिथे येऊन त्यांना मारपीट करतात, त्यांना त्रास देतात. आणि मग त्याच्यानंतर जेव्हा आम्ही पोलिसांकडे जातो किंवा तत्सम आम्ही न्याय मिळवण्यासाठी जेव्हा जातो तेव्हा आम्हाला कुठेच प्राथमिक स्वरूपामध्ये न्याय मिळत नाही. न्याय मिळवण्यासाठी आम्हाला खूप झगडा करावा लागतो. तर माझं हेच म्हणणं आहे की तृतीयपंथीयांना सुद्धा एक आपण जेव्हा माणूस म्हणून हे सगळे जर अधिकार देऊ गेले एकीकडे, तर त्यांना त्यांच्या एम्प्लॉयमेंटसाठी काम केलं तर त्यांना कदाचित ह्या गोष्टी कराव्या नाही लागणार. तर आपण त्यांना एक ऑल्टरनेटिव्ह ऑप्शन ठेवून आणि मग आपण त्यांना अशा गोष्टीचं विधान किंवा अशा गोष्टीचं त्यांना मारपीट करणं किंवा त्यांना एक विदूषक समजणं बंद करावं असं मला वाटतं.
नुसतं शरीर विक्रय असं नाही, तर अनेक तृतीयपंथी वकील आहेत, न्यायाधीश झालेले आहेत, अनेक खेळाडू आहेत, शिक्षक आहेत, आमदार सुद्धा झालेले आहेत, ग्रामपंचायत सरपंच झालेले आहेत. तर अनेक सक्सेस स्टोरी सुद्धा तृतीयपंथीयांमध्ये आहेत. मणिपूर सारख्या राज्याने तृतीयपंथीयांची एक स्वतःची अशी फुटबॉल टीम तयार केलेली आहे. अशी खूप उदाहरणं आहेत. मला असं म्हणायचं आहे की तृतीयपंथीयांच्या गटामध्ये सुशिक्षित आणि चांगल्या पद्धतीच्या नोकऱ्या करून जगणारे सुद्धा लोक आहेत. दुसरीकडे अशिक्षितपणा म्हणा किंवा समाजाने नाकारलेलं त्यांना असल्यामुळे शरीर विक्रय करावा लागत असेल. पण जर तुम्ही म्हणताय तसं त्यांना जर न्याय मिळाला, वेळेत शिक्षण मिळालं, त्यांना एम्प्लॉयमेंटसाठी प्रयत्न झाले, तर कदाचित त्यांना शरीर विक्रय करावा लागणार नाही. पण मला एक सांगा की आता LGBTQ ही कम्युनिटी खूप मोठ्या प्रमाणावर वाढते, त्याचे सदस्य पण वाढत आहेत, पुण्यामध्ये त्यांचे अनेकदा कार्यक्रम होत असतात, तुम्ही त्याच्यामध्ये ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन करता, तुम्ही कार्यकर्ते म्हणून त्याच्यामध्ये काम करता. तर एकूणच समाजाची मानसिकता आणि ह्या प्रश्नाकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे?
याच्यावरती मी म्हणेल की इच्छा तिथे मार्ग. आजपर्यंत समाजामध्ये सामाजिक कार्यकर्ती म्हणून काम करताना माझ्या उपेक्षित वर्गातील जे होतकरू लोक आहेत, ज्यांना काहीतरी वेगळं स्वतःला सिद्ध करण्याची उमेद आहे आणि त्यांना ताकद कमी पडते किंवा त्यांना मार्ग कमी पडतात, अशा लोकांना आम्ही त्यांना संपूर्णपणे पाठबळ देण्याचा प्रयत्न करतो. अनेकांना आम्ही शिक्षण, व्यवसाय, रोजगार संधी उपलब्ध करून दिलेली आहेत. पुण्यासारख्या ठिकाणी म्हणजे महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये पहिल्यांदा किन्नर लोकांसाठी आम्ही अर्धनारी नटेश्वर असा एक फॅशन शो ऑर्गनाईज केला होता. त्या फॅशन शोच्या अनुषंगाने आम्हाला अनेक MNCs मध्ये आमच्या ट्रान्सजेंडर महिलांना काम देण्याचं एक संधी मिळाली. त्याच्यानंतर दहीहंडी पहिल्यांदाच तृतीयपंथींची आम्ही पुण्यामध्ये 2022 मध्ये सुरू केली होती. अगदीच मागच्या वर्षी म्हणजे 2024 मध्ये श्रीखंडी ढोल ताशा ग्रुप असा एक भारतातला पहिला ढोल ताशा ग्रुप आम्ही पुण्यामध्ये आणला होता आणि मनस्वी गोयलकर माझी मुलगी आहे, ती तो हा संपूर्ण ग्रुप सांभाळत आहे. तर अशा प्रकारची जी संधी आम्ही आमच्या लोकांसाठी जनरेट करत आहोत आणि समाजामध्ये आणत आहोत. तर ज्यांना इच्छा आहे काहीतरी करायची त्यांच्यासाठी आम्ही करत आहोत. आणि इच्छा जेव्हा होते समोरच्याला तेव्हा आपण, because we Indians are very good followers, त्यामुळे मला असं वाटतं की जर एखाद्या क्षेत्रामध्ये मी पदार्पण केलं तर मला माझा फॉलो करणारा एक 4, 10, 15 लोकांचा एक समूह निश्चितच येणार. कारण प्रत्येकालाच आज कुठेतरी सिक्युअर्ड लाईफ हवं आहे, कुठेतरी एक सुरक्षित लाईफ जेव्हा म्हणतो तेव्हा ते आर्थिक स्वरूपात असतं, सामाजिक स्वरूपामध्ये असतं. आज ही जी संविधान झालेलं आहे त्याच्यामुळे ही असुरक्षितता आता पर्सनल तर होतीच, पण तिथे सामाजिक सुद्धा पद्धतीने जास्त पेटलेली आहे. त्यामुळे जर उद्या जर समाजामध्ये जर काही संतप्त लोकांचा याला विरोध झाला तर कदाचित माझ्या तृतीयपंथी बांधवांना सुद्धा याचा फटका बसू शकतो, कदाचित त्यांनाही मार पडू शकतो या गोष्टीचा. ते होऊ नये म्हणून आज आम्ही ती कंप्लेंट केली आणि आज आम्ही या लोकांना तेवढ्यासाठी सक्षम बनवतोय, ज्यांना जसं म्हटलं तसं इच्छा तिथे मार्ग, ज्यांना याच्यातनं बदलाव करायचा आहे त्यांना आम्ही याच्यामध्ये प्रोत्साहन करत आहोत. आणि जे प्रोत्साहन करून जे आज त्या शिगेला पोहोचलेले आहेत, जे स्वतः इंडिपेंडंट झालेले आहेत, त्यांना बघून साहजिकच आहे इतर समाजही मला काहीतरी करायचं या आशेने आम्हाला जॉईंट होत आहे. तर ही कडी एकाला एक एकाला एक धरूनच वाढत आहे आणि हा समाज अशा पद्धतीनेच सुधरवावा अशीच आमची अपेक्षा आहे.
धन्यवाद कादंबरीजी, तुम्ही तुमच्या मनातली व्यथा मांडलीत या ठिकाणी आणि या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून आपण ती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करूया. मंडळी, ज्या वर्गाला समाजाने नाकारलेलं आहे आणि त्याची सुरुवात त्याच्या कुटुंबापासूनच झालेली आहे, पिचलेली ही मनं घेऊन हे तुमच्या माझ्यासारखेच हाडामासांची माणसं समाजामध्ये जातात आणि त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव येतात. त्यांना प्रेम अभावानेच मिळतं आणि समाजाने स्वीकारणं हे तर लांबच. समाजामध्ये आपल्या अस्तित्वासाठी त्यांना दररोज झगडावं लागतं. प्रचंड कष्ट घेऊन, मेहनत करून आणि संघर्षामधून आपली स्वतःची ओळख निर्माण करू पाहणारे हे तृतीयपंथी जेव्हा अशा घृणास्पद गुन्ह्याच्या आरोपीकडून तृतीयपंथी समुदायाचा उल्लेख केला जातो, अशा वेळी मात्र त्यांच्या मनाला वेदना होतात. आणि तृतीयपंथी ही कुठली शिवी नाही आणि कोणाला हिणवण्यासाठी वापरण्याचा तर शब्द अजिबातच नाही. ही आमची सन्मानाची ओळख आहे असं त्यांचं मत आहे. आणि म्हणूनच बलात्कारासारख्या गुन्ह्यामध्ये आरोपीला वाचवण्यासाठी तृतीयपंथी समुदायाचा अशा प्रकारे उल्लेख होणं ही समाजाला लाज आणणारी गोष्ट आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि सिविक मिररच्या पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.